शाबास! हॅलो हॅलो, या कुशिवडी गावचे सुपुत्र, ज्यांनी ज्यांनी या शक्तितुऱ्याचा, ज्यांची या संपूर्ण कोकणमध्ये शक्तितुऱ्याचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे, असा म्हणजे शक्तितुऱ्यातली बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे असे शाहीर एकनाथ दादा दिके यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच आमचे परम मित्र, ज्यांची आमच्या मंडळाला कायम साथ असते, ते म्हणजे आमचे मित्र सुनील दादा शिगवण यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि आम्ही आमच्या कलेला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.
शाबास!
वा रे, शाबास.
चल, चल. अरे, अरे, चल, चल. चल, उडव, उडव.
शाबास.
शाबास.
बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.
गावदेवी
माते की जय.
गणपती बाप्पा
मोरया.
प्रथम आलेले पारितोषिक आहे संदेश दादा बाबू वनगे, संदेश दादा बाबू वनगे यांच्याकडून 201 रुपये, तसेच राजेश दादा गुरव, राजेश दादा गुरव राव यांच्याकडून 101 रुपये, तसेच शाहीर शाहीर आमचे मित्र एकनाथ दादा डिके, शाहीर आमचे मित्र एकनाथ दादा डिके यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 251 रुपये, तसेच श्री यशवंत गोपाळ भागडे, श्री यशवंत गोपाळ भागडे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 251 रुपयाचं पारितोषिक आलंय. तरी श्री वाघजाई जाखडी नृत्य मंडळ आगवे हुमणेवाडी आम्ही त्यांचे शतश ऋणी असून भारी भारी आभार आहोत. एक दादा, जय जय शाबास. शाबास. हॅलो. टाळ मृदुंगरणी रंगवूया, टाळ मृदुंगरणी रंगवूया, ओ शिव पार्वतीच्या बाळा आदि नमन वंदूया, शिव पार्वतीच्या बाळा आदि नमन वंदूया.
टाळ मृदुंग रंगवूया, हो, टाळ मृदुंग रणी रंगवूया, हो, शिव पार्वतीच्या बाळा आधी नमन वंदूया. शिव पार्वतीच्या बाळा आधी नमन वंदूया.
टाळ मृदुंग रंगवूया, ओ, टाळ मृदुंग रंगवूया, ओ, शिव पार्वतीच्या बाळा आधी नमन वंदूया. शिव पार्वतीच्या बाळा आधी नमन वंदूया.
टाळ मृदुंग रंगवूया, हो हो, टाळ मृदुंग रणी रंगवूया, हो शिव पार्वतीच्या बाळा आधी नमन वंदूया. शिव पार्वतीच्या बाळा आधी नमन वंदूया.
पहिले नमन वंदू कोणाला? गणपती देवांना. दुसरे नमन वंदू कोणाला? धरणी मातेला.
दुसरे नमन वंदू कोणाला? धरणी मातेला. दुसरे नमन वंदू कोणाला? धरणी मातेला.
हे वाघाच्या चरणी लीन होऊया, ओ, वाघाच्या चरणी लीन होऊया, ओ, शिव पार्वतीच्या बाळा आधी नमन वंदूया. शिव पार्वतीच्या बाळा आधी नमन वंदूया.
हे टाळ मृदुंग रणी रंगवूया, हो टाळ मृदुंग रणी रंगवूया, हो शिव पार्वतीच्या बाळा आधी नमन वंदूया. शिव पार्वतीच्या बाळा आधी नमन वंदूया.
चौथे नमन वंदू कोणाला? चौथीच्या चांदाला. पाचवे नमन वंदू कोणाला? पाचिया पांडवांना.
पाचवे नमन वंदू कोणाला? पाचिया पांडवांना. पाचवे नमन वंदू कोणाला? पाचिया पांडवांना.
हे परशुरामाचे गुण गाऊया, ओ, परशुरामाचे गुण गाऊया, ओ, शिव पार्वतीच्या बाळा आधी नमन वंदूया. शिव पार्वतीच्या बाळा आधी नमन वंदूया.
हे टाळ मृदुंग रणी रंगवूया, हो टाळ मृदुंग रणी रंगवूया, ओ शिव पार्वतीच्या बाळा, आदि नमन वंदोया. शिव पार्वतीच्या बाळा, आदि नमन वंदोया.
सातवे नमन वंदू कोणाला? साती असुराला. आठवे नमन वंदू कोणाला? आपल्या गुरुना.
आठवे नमन वंदू कोणाला? आपल्या गुरुना. आठवे नमन वंदू कोणाला? आपल्या गुरुना.
हे पावलाच्या चरणी लीन होऊया, ओ, पावलाच्या चरणी लीन होऊया, ओ, शिव पार्वतीच्या बाळा, आदी नमन वंदोया. शिव पार्वतीच्या बाळा, आदी नमन वंदोया.
हे टाळ मृदुंग रणी रंगवूया, ओ, टाळ मृदुंग रणी रंगवूया, ओ, शिव पार्वतीच्या बाळा, आदि नमन वंदोया. शिव पार्वतीच्या बाळा, आदि नमन वंदोया.
हे दहावे नमन वंदू कोणाला? वंदू महासागरांना. 11वे नमन वंदू कोणाला? गावच्या देवीला.
11वे नमन वंदू कोणाला? गावच्या देवीला. 11वे नमन वंदू कोणाला? गावच्या देवीला.
हे बैसल सभेचे चरण धरूया, ओ, बैसल सभेचे चरण धरूया, ओ, शिव पार्वतीच्या बाळा, आदी नमन वंदोया. शिव पार्वतीच्या बाळा, आदी नमन वंदोया.
हे टाळ मृदुंग रणी रंगवूया, ओ, टाळ मृदुंग रणी रंगवूया, ओ, शिव पार्वतीच्या बाळा, आदी नमन वंदोया. शिव पार्वतीच्या बाळा, आदी नमन वंदोया.
हे टाळ मृदुंग रणी रंगवूया, ओ, टाळ मृदुंग रणी रंगवूया, ओ, शिव पार्वतीच्या बाळा, आदी नमन वंदोया. शिव पार्वतीच्या बाळा, आदी नमन वंदोया.
हे टाळ मृदुंग रणी रंगवूया, ओ, टाळ मृदुंग रणी रंगवूया, ओ, शिव पार्वतीच्या बाळा, आदी नमन वंदोया. शिव पार्वतीच्या बाळा, आदी नमन वंदोया.